बघा मी बैल आत्ता घेऊन आलो घरातून चारण्यासाठी, कारण की मी आज गावाला गेलो होतो आमच्या ताईच्या गावाला. तुम्हाला दाखवेन मी का राखी बांधून घेण्यासाठी गेलो होतो. आत्ता आलो मी एक दीड वाजता आणि घरातून यायला पूर्ण दोन अडीच वाजत आहेत आता. हो का बैल चारत आहे बंधाऱ्यात मी. हो का आणि हो का सोयाबीनच्या कडच्या बंधाऱ्याला चारत आहे. सोयाबीन खूप मोठं आलं आहे, पूर्ण हो का मांड्याला आलं आहे असं. बघा पूर्ण मांड्याला आलं आहे सोयाबीन. हो का असं कमरेला मांड्याला आलं आहे, खूप मोठं आलं आहे सोयाबीन. मध्ये सोयाबीनमध्ये फिरते वेळेस भीती वाटत आहे आणि तुम्ही पण फिरते वेळेस जरा सांभाळून फिरा माझ्या भावांनो, काळजी घ्या स्वतःची, कारण की आता तुम्ही आता ऊन उघड पडल्यानंतर फवारणी करण्यासाठी जाता, जरा ते बघून व्यवस्थित मारा फवारणी. आणि पायात जे काय करा आपले घनबूटचा वापर करा, कारण की खूप मोठ्या सोयाबीन आले मध्ये काय असं दिसू शकत नाहीत. मध्ये काय असतं सांगतो तुम्हाला. मध्ये बघा ते परड परड म्हणून साप असतात ते मध्ये पडतात असल्या भाज्यामध्ये. बघा सोयाबीन का हलकं आलं आहे का बघा, भीती वाटते असलं सोयाबीन आलं बघा हे. तुम्हीच बघा स्वतः डोळ्याने बघा सोयाबीनची हाईट कुठे गेली काय बरं बघा. बघा हे सोयाबीन, सोयाबीन हा आहे का भला आहे बघा हे. आता हे सोयाबीन बघा किती मोठं भेटलो का, सोयाबीनची हाईट आहे का काय आहे भला, खूप मोठ्या आलेल्या आहे सोयाबीन. आणि जे फवारणी करते वेळेस जरा जपून व्यवस्थित मारा, कारण की सोयाबीनचे लई मातलेले आहेत सोयाबीन. यावर्षी पाऊस कसं वेळोवेळी पाऊस भेटत आहे त्या सोयाबीनला, म्हणून सोयाबीन हाईट येत आहेत. आणि हे हाण मा इथं बघा बैल सोयाबीन खायला बघतोय बघा, चल हट हट सोयाबीन खायला बघलं <laughs> गवत खाय सोडून. मग मित्रांनो, भावानो, शेतकरी भावानो, काय करता हो तुम्ही सांगा शेतामध्ये. आता आमच्या इकडं आता बघा तुम्हाला दाखवतो, आभाळ उठलेला आहे तिकडं, पाऊस आता येईल एक दहा पंधरा वीस मिनटात पाऊस येईल आमच्यापर्यंत. बघा आभाळ किती आलं आहे बघा तिकडं. आणि मी इकडं बैल चारत आहे खाली बंधाऱ्यात. हट हे हट हट हा अरे अरे हट हट मा हा हा अरे बघा ते जराच बाजूला गेलं का लगेच पीक खायला बघते बघा. हनुमा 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 चल रे पुढे हनुमा पीक खातोच हां. आणि पीक खात आहे बघा हणम्या पीक. अरे अरे हा खावा आत्ता तर आणला भूक लागल नाही वाटतं आणि हा जरा बघा सोयाबीन बघा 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 सोयाबीन हाईट पण आलेत आणि शेंगा पण आहेत. अजून थोडे बघा बारकी बारकी कळ्या आहेत. हे बघा जे शे आहेत नाही बघा हे बारके हे शेंग तयार होणार आहे हे. बघा इकडं बघा बघा हे अजून बारीक आहेत म्हणून दिसून येणार शेंगा. हे शेंगा लागल्यात तरी पण. आणि सोयाबीन बघा मी बसलोय पूर्ण खाली तर बघा माझ्या पूर्ण इथं आहे बघा असं कानाला बसल्यानंतर लय मोठं आलेलं आहे सोयाबीन. सोयाबीनचं आता गणितच चुकलं, हाईट लय झालेलं आहे सोयाबीन. सोयाबीन खरं म्हटलं तर थोडी हाईट कमीच राहायला पाहिजे. व कापायला जड असतं सगळे. काही जण शेतकरी म्हणतात हाईट आल्यानंतर फळ कमी लागतं म्हणतात, म्हणून ते थोडं हाईट कमीच असलं पाहिजे. आता याच्यामध्ये बघा तुम्हीच सांगा फवारणी कसं करायची ह्याच्यात. हां इतकं मोठं सोयाबीन आलं आहे, मला तर लयच टेन्शन आलं आहे फवारणी कसं करायचं याच्यामध्ये. हट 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 हो खूप मोठं आलेलं आहे आणि व्हिडिओ खूप मोठा येत आहे म्हणून मी आता व्हिडिओ इथंच थांबेल. आणि तुम्ही फवारणी करते वेळेस स्वतःची काळजी घ्या, काळजीपूर्वक काम करा आणि घनबुटाचा वापर करा. तुम्ही सगळ्यांनी घनबुटाचा वापर करा. आणि लोक आळ्या पडलेल्या आहेत आता त्याच्यावरती सोयाबीनवरती बघा पडली बघा तिकडे लांब जाऊन आळ्या आहेत वरती, मोठमोठ्या आळ्या झालेल्या आहेत पानं खाण्यासाठी. मग तुम्ही फवारणी घेतलंच पाहिजे. आता मी पण उद्या घेईल पाऊस नाही आला तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओ ते दाखवीन मी फवारणी करायचं. अरे अरे अरे.